पारंपरिक शेतीबरोबरच आता आधुनिक उच्च तंत्रज्ञान वापरून नवनवीन पद्धतींचा अवलंब होतो आहे. त्यामध्ये रंगीत ढोबळी मिरची शेतीकडे अनेक शेतकरी वळत आहेत. आज आपण अशाच लाल पिवळ्या रंगाच्या ढोबळी मिरचीची लागवड केलेल्या शेतकऱ्याबद्दल जाणून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजची ही यशोगाथा शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी येथे राहणारे तरुण शेतकरी प्रवीण बोरगावे यांची आहे. BSc agri शिक्षण झालेल्या प्रवीण यांनी आपल्या 32 एकर शेतीत नवनवीन प्रयोग करत 2 एकर पॉलिहाऊसमध्ये त्यांनी लाल पिवळ्या रंगाच्या ढोबळ्या मिरचीची लागवड केली. याबद्दल माहिती देताना ते बोलतात की सुरुवातीला जमिनीची पाहणी करून पॉलिहाऊस तयार करून घ्यावं. जमीन ही pH 6.5 ते 7 असलेली, पाण्याचा उत्तम निचरा होणारी, सेंद्रिय घटकाने भरलेली व मध्यम ते हलकी जमीन निवडावी. थंड हवामानात त्याचे चांगले उत्पादन मिळते. त्यामुळे पॉलिहाऊस किंवा शेडनेटमध्ये ही शेती केली जाते. त्यांनी एका एकरात 12 ते 13 हजार रोपांची लागवड 1.5 बाय 1.5 मीटर अंतरावर केली आहे व बेडमधील अंतर 4 बाय 4 फूट इतकं असावं. ढोबळी मिरचीची झिगझॅग पद्धतीने लागवड करून आठवड्यातून फक्त 2-3 वेळा पाणी दिले जाते. लाल आणि पिवळ्या रंगाच्या ढोबळी मिरचीला थ्रिप्स, माइट्स, भुरीसारख्या रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. त्यासाठी गरजेनुसार फवारणी करावी. या शेतीत एका झाडापासून 3 ते 4 किलोप्रमाणे एका एकरातून 40 टनाचं उत्पादन मिळत असल्याचं ते सांगतात. सुपर मार्केट, मोठे शहरातील व्यापारी, हॉटेल्स आणि निर्यातदार हे यांचे मुख्य ग्राहक असून सरासरी 70 ते 75 रुपये किलोप्रमाणे एकरी त्यांना 28 ते 30 लाखाचं उत्पन्न मिळाले. रंगीत ढोबळी मिरचीची ही शेती आधुनिक काळातील फायदेशीर पर्याय आहे, जी ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी एक उज्ज्वल दिशा ठरू शकते असं प्रवीण यांचं मत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून रंगीत ढोबळी मिरचीची शेती करणाऱ्या प्रवीण बोरगावे यांना कृषी मंत्राचा सलाम. शेतकरी मित्रांनो, आजची ही यशोगाथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आताच आमच्या कृषी मंत्रा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजलाही फॉलो करायला विसरू नका.